आणि आम्हीच आहोत श्री स्वामी समर्थ.
पटलं.
हा सर्व पूर्ण पुट्टाच वापरला की?
हो, खाली स्ट्रक्चर केलेलं.
हां.
त्यानंतर वरती पुट्टा सगळं. पुट्टाच आहे.
मस्त बनवलं, टेस्टी बनवले. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आपल्या चॅनलवरती सध्या आता गणेशोत्सवाचे व्हिडिओ चालू आहेत आणि आजच्या व्हिडिओ तुम्ही व्हिडिओचा इंट्रो तुम्ही पाहिला असेल तर आज मी करणार आहे प्रथम आमच्या दापोली शहरामध्ये ना दापोलीचा राजा तसेच दापोलीमधील मानाचा गणपती आणि पोलीस लाईनमधील गणपती, तीन गणपतींच्या इथे जाणार आहे. आणि तिथे ना दापोलीच्या राजाच्या दरवर्षीप्रमाणे ना इको फ्रेंडली म्हणजे डेकोरेशन असं बघण्यासारखं असतं, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्यानंतर आमच्या कामातले सर आहेत, त्यांच्या देखील घरी गणपती असतो, तिथे जाणार आहे. त्याच्यानंतर चंद्रनगर गावामध्ये जाणार आहे. चंद्रनगर गावामध्ये मामांच्या घरी गणपती असतो. आणि नंतर चंद्रनगर गावामध्ये ना तिकडे ना अशी खूप जसे डेकोरेशन असतात ना, ते बघण्यासारखे असतात. इको फ्रेंडली डेकोरेशन बनवतात आणि ते बघण्यासारखे असतात. ते आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल का नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, हे आहे आमच्या सरजी, इकडे बघा. हां, आमचे मेंगे सर, असू दे, आमचे मेंगे सर शुभमजी वाडकर आणि मेंगे सरांच्या घरचा गणपती. तुम्ही देखील व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या गणपती बाप्पाचं. मस्त केलं डेकोरेशन.
साधंच केलं नाही यावर्षी, कारण सगळीच गडबड होती, मुलांची बाहेर होती असल्या कारणाने.
हां, चला प्रसाद घ्या. मंडळी, आता मी आलो आहे दापोलीमध्ये आणि दापोलीमधील सार्वजनिक गणेशोत्सव दापोलीचा राजा इथे आलो आहे आणि इथे आपण दर्शन घेणार आहोत. इथे दरवर्षी काही ना काहीतरी डेकोरेशन केलेलं असतं, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया आणि दर्शन देखील घेऊया. चला.
श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना विनम्र अभिवादन करून श्री ओम साईराम मित्र मंडळ सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ यंदा 14व्या वर्षात पदार्पण करीत आहे. मंडळाने जनजागृती, समाज प्रबोधन, ऐतिहासिक, धार्मिक, पौराणिक आणि देशभक्ती अशा विविध विषयांवरील देखावे सादर करण्याच्या उज्ज्वल परंपरेला धरून यावर्षी सादर केलेला धार्मिक देखावा श्री स्वामी समर्थ प्रकटोत्सव.
उद्धव नावाचा एक लाकूड तोड्या आपल्या कुटुंबासमवेत राहत होता. दिवसभर लाकडे तोडून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता. पण एके दिवशी,
अव्वा, ऐकलत काय? घरात जेवढी लाकडं होती ती समधी संपत आली. आज सांच्याला लाकूड फाटा मिळाला नाही ना तर चूल काय पेटायची नाही.
रानात सुद्धा सुक्या लाकडांची वानवा आहे. त्यात राजेसाहेबांनी ओली लाकडं तोडाय मनाई केली आहे. माहित आहे नव तुला?
पण मी काय म्हणते, एकच जंगल हवंय आणि राजेसाहेब तिथं कशाला येतात बघाया?
एकदा पकडून नेतील ना तवा कळल तुला.
मी आपण जमल तेवढा पातेरा गोळा करते, मी पेटवते चूल. लाकूड फाटा नाही तर राहूया आपण उपाशी.
हे बघ, सकाळ सकाळ झाली का तुझी टिरटिर सुरू? आता जातो आणि लाकूड पाटा घेतल्याशिवाय परत येत नाही घरात, लक्षात ठेव. तुला काय वाटतं ग, मी तिकडे काय झोपा काढायला जातोय होय? रानात एक सुका झाड नाही आणि वला झाड तोडायचा म्हणजे राजेसाहेबांची भीती. आणि आपल्या पोटाची खळगी भराया ओल्या फांदी फुलावर घाव घालायचा, त्यांचा जीव घ्यायचा, आपल्याला नाही पटत बघ हे. अगं ज्याने चोच दिली या तोच दाना पण देईल. परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपात येईल, आपल्याला मदत करेल. आता चल राहू दे, येतो मी. आणि हा लाकूड फाटा घेऊनच येतो या. आणि रागातच लाकूड तोड्या जंगलात निघाला. मनाशी पक्क ठरवून की आज लाकूड फाटा घेतल्या बिगर परतायचं नाही. पोटाची भूक आणि पत्नीचे बोलणे ऐकून तो तडक कर्दळी वनात पोहोचला. कर्दळी वन, जिथे घनदाट जंगल, मोठमोठी वारुळ, हिंस्त्र श्वापद, वाघ, मोठमोठे साप, विंचू याची भीती न बाळगता तो एका झाडापाशी थांबला. झाडाची सुकलेली फांदी पाहून खुश झाला. झाडाला नमस्कार करून त्याची माफी मागून झाडावर चढला व फांदी तोडू लागला. आणि फांदी तोडताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटते व खाली पडते. अरे देवा, कुऱ्हाड तर खाली पडली. चला आता उतरून आणाया हवी. अरे बाप रे, हे काय, वारुळातून रगात कसं येत या? अरे देवा, काय झालं हे? उद्धवा, उद्धवा, डोळे उघड. हा, काहीच दिसत नाही, सगळी काय पसरलाय. तोच तर दूर कराया आलोय आम्ही. उद्धवा, अरे आम्हीच आहोत दत्तगुरु, आम्हीच होतो श्रीपाद श्रीवल्लभ, आम्हीच होतो नृसिंह सरस्वती, आणि आम्हीच आहोत श्री स्वामी समर्थ. हो, पटलं.
तुम्ही देखील मंडळी व्हिडिओच्या माध्यमातून दापोलीच्या राजाचं दर्शन घ्या.
मंडळी, आता आलो आहे दापोली पोलीस ठाण्यामध्ये आलो आहे आणि इथे पोलीस लाईनमध्ये गणपती असतो दरवर्षीप्रमाणे. हा बघा इथे. चला आपण देखील जाऊया, दर्शन घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. सार्वजनिक गणपती असतो. मंडळी, दापोली तालुक्यातील अजून एक सार्वजनिक गणपती, तो म्हणजे श्री मानाचा गणपती. चला इथे जाऊन आपण आता दर्शन घेऊया. मंडळी, आता मी आलो आहे आमच्या चंद्रनगरतील मामांच्या घरी आलो आहे. तिथे देखील 5 दिवसाचा गणपती असतो. आता ते दर्शन घेईल आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेणार आहे गणपती बाप्पाचं. हे बघा, चला इकडे जय जय रघुवीर समर्थ. तुम्ही देखील व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. तर मंडळी, आपण आता आलो आहे चंद्रनगरमधील गावातील सुमेध मुलूक याच्या घरी आलो आहे. त्यांनी देखील छान प्रकारचे इको फ्रेंडली डेकोरेशन केलेलं आहे. तर आता पाहूया आपण, चला. हे बघा मंडळी, खूप छान असं त्यांनी असं डेकोरेशन केलं आहे, इको फ्रेंडली. तुम्ही देखील व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या.
चाळीतलं कसं घरे असतात त्याप्रमाणे त्यांनी घरं केले असे. लाकडाचं आहे.
आता काय म्हणतोयस?
हा अरे हा बघा इकडे भेटलाय सिद्धेश.
बरंच ना?
चाल टाईप बनवलंय ना?
हा,
किती दिवस लागले बनवायला?
10 दिवस लागले.
हा
पण लास्टच्या दिवशी आम्ही सकाळी डायरेक्ट गेलो मूर्ती बसवून.
हा हा सर्व पूर्ण पुट्टाच वापरला की?
हा, म्हणजे हो, खाली स्ट्रक्चर केलेलं आणि नंतर वरती पुट्टा सगळं पुट्टाचंच आहे.
हां मस्त बनवलं. तर मंडळी आपण आता आलोय राहुल गोरिवले याच्या घरी आलोय. चंदनगरमधील गावातीलच राहुल गोरिवले याच्या घरी आलोय. त्यांनी देखील असं <coughs> इको फ्रेंडली डेकोरेशन बनवलं आहे, गुफा बनवली. आपण पाहूया, चला. हे बघा. का नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
लावल्या कुठल्या लावायच्या तिथे?
मस्त गुफा बनवली.
तिकडची कुठली लाईट टुपलाची लावा. हा, टुपलाची लावा द्या.
हां
हे काय लावलं?
बायका द्या.
हां
भेटू. बस.
गौर पण असते काय?
हो, गौर असते.
हां
मी म्हटलं गौरीलाच बोलवणार होतो तुला.
आमच्याकडे पण तशी असतात ना कार्यक्रम.
पण पाहुणे आल्या.
इकडे बघता आपले काका. का नमस्कार. किती दिवस लागले बनवायला?
हा बनवायला एक महिना लागला.
एक महिना लागला. संपूर्ण कागदच वापरलेला आहे.
कागद वापरले
मस्त बनवलं. संपूर्ण हॉलमध्येच बनवलं ना?
हॉलमध्ये पूर्ण.
तर वाटतच नाही हॉल नाही, तर गुफा चालू असं वाटतंय. भारी बनवलं. आपल्याकडे गौर पण असते ना?
हो आहे.
हां.
तर मंडळी, आता असं वाटतंय की आपण गुफेमध्ये आलो, असं घर वाटतच नाही. संपूर्ण हॉलमध्ये त्यांनी असं एक गुफा बनवली आहे. गुफेमध्ये गणपती बाप्पा. मंडळी, आपण आता आलोय चंदननगर गावातीलच नयनेश मुलुक यांच्या घरी आलोय. इकडे बघताय. नमस्कार. बघा, त्यांनी देखील खूप छान प्रकारे डेकोरेशन केलंय. ते कोपऱ्यात बांबू लावलेत का तिकडे? हा पुट्ट्याचा आहे का थर्माकोल आहे? पुट्ट्या होतात ना. आता मंडळी आपण आलोय मुकेश सागड्याच्या घरी आलोय. त्यांनी देखील खूप छान डेकोरेशन बनवलंय. तर आपण डेकोरेशन पाहूया आणि गणपती बाप्पाचं दर्शन देखील घेऊया. हे बघा, त्यांनी ST बनवले, खूप छान बनवलं ST. मग टायर लावले दोन साईडला. हा काय कापड आहे ना? पुट्टा. तुम्ही देखील दर्शन घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. पाचच्या साईडने बघा. किती दिवसात बनवलं? 3 दिवसात बनवलं? हां, मस्त बनवलं आहे. चला तर मग मंडळी, व्हिडिओ देखील इथं थांबवते. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं इको फ्रेंडली डेकोरेशन आणि गणेश मूर्ती, गणपती बाप्पाचं दर्शन देखील घेतलं. प्रथम गेलो दापोलीमध्ये. दापोलीमध्ये जे सार्वजनिक गणपती आहेत ना, तिथे आपण गेलो आणि व्हिडिओ केले. आणि दापोलीचा राजा इथे खूप छान प्रकारे डेकोरेशन केलं होतं, इको फ्रेंडली डेकोरेशन होतं. त्यानंतर मी माझे नातेवाईक तसेच तसेच सर लोक असे सर्वांकडे, मी कामावरचे सर लोक त्यांच्याकडे सर्वांकडे फिरलो आणि खूप छान प्रकारे असे इको फ्रेंडली डेकोरेशन केलं होतं. चंद्रनगर गावामध्ये ना मंडळी खूप छान प्रकारे डेकोरेशन मला पाहायला मिळतं व्हिडिओमध्ये आणि एकदम हुबेहूब अशी त्यांनी प्रतिकृती साकारली होती. तर इथं तुम्हाला काय करायचं मंडळी, मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की <clears throat> तुम्हाला कोणतं डेकोरेशन आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग व्हिडिओ देखील इथे थांबवत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसे होते कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. चॅनल नसेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया गणेशोत्सव आणखी एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.